श्रीरामपूर येथील कुख्यात सराईत गुन्हेगार गावठी कट्ट्यासह जेरबंद, आरोपीने फायर करून खुनाचा प्रयत्नाचा गुन्हा केल्याचे तपासात निष्पन्न. राकेश ओला पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी दिनेश आहेर स्थानिक गुन्हे शाखा यांना जिल्ह्यातील अवैध धंद्याची माहिती घेऊन कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. नमूद आदेशान्वये आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील थोरात व पोलीस अंमलदार गणेश लोंढे, फुरकान शेख, बाळासाहेब खेडकर, सागर ससाने, अमोल खोतकर, अमृत आढाव, प्रशांत राठोड व महादेव भाट अशांचे पथक तयार करून श्रीरामपूर येथील अवैध धंद्याची माहिती घेऊन कारवाई करण्याबाबत आवश्यक सूचना देऊन पथकास रवाना केले. तपास पथक श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यावर कारवाई करण्याकामी माहिती घेत असताना हेमंत थोरात यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. इसमनामे शाहरुख रज्जाक शेख बेलापूर येथून टिळकनगर श्रीरामपूर येथे गावठी कट्ट्यासह येणार असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाली. पथकाने पंचासमक्ष मिळालेल्या माहितीवरून बेलापूर ते टिळकनगर जाणाऱ्या रोडवर कुऱ्हे वस्तीजवळ सापळा लावून थांबलेला असता त्यांना बातमीतील वाहन मिळून आल्याने वाहनासह थांबून त्यांना तपास पथक व पंचाची ओळख सांगून त्यास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातून चोपन्न हजार रुपये किमतीचे एक गावठी पिस्तूल, चार जिवंत काडतूस व दहा लाख रुपये किमतीची ग्रे रंगाची टोयोटा कंपनीची फॉर्च्युनर गाडी, मोबाईल असा एकूण दहा लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पथकाने ताब्यातील आरोपीकडे मिळून आलेल्या गावठी पिस्तूल हे कोठून आणले याबाबत विचारपूस केली असता त्याने काही एक माहिती सांगितली नाही. आरोपीला विश्वासात घेऊन त्याने आणखी कोठे गुन्हे केले आहेत काय याबाबत विचारपूस केली असता त्याने मागील दोन ते तीन महिन्यांपूर्वी श्रीरामपूर येथील अशोकनगरकडे जाणाऱ्या उड्डाणपुलावर एका इसमावर गावठी कट्ट्यातून फायर केला असल्याची माहिती सांगितली. तर आरोपी शाहरुख रज्जाक शेख याच्यावर श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे वीस दोनशे पंचवीस आर्म ॲक्ट कायदा कलम तीन पंचवीस सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन हे करीत आहेत. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.